मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी. पहिल्यांदा संजय राऊतांनी सकाळी सकाळी केलेलं स्टेटमेंट तुम्हाला पटलं असेल नाही. म्हणजे तिकडून उद्धव ठाकरे हातमिळवणीसाठी तयार आहे, इकडनं राज ठाकरे हातमिळवणीसाठी तयार आहे, तर खालचे चेले कशाला भांडत बसलेत? नाही, तुम्ही असाल, प्रवक्ते असाल, तुमच्याकडे अध्यक्षपद असेल, तुम्ही मनसे शिवसेनेचे पदाधिकारी असाल, पण तुमच्या बॉसनेच हातमिळवणीसाठी ओके म्हटलंय तर तुम्ही कशाला भांडत बसलाय की ही अट घातली आणि ती शिथिल केली? मूळ गोष्ट एवढीच आहे की कालपर्यंत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमागची किंवा यांच्या एकत्रित येण्यामागच्या चर्चांना पेव फुटला आणि प्रवक्ते जागे झाले, एकमेकांवर टीका करू लागले. पण त्या दरम्यान आणखी एक बातमी लीक झाली, ती म्हणजे एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीबद्दल विचारताच त्यांनी ज्या अर्थी त्या रिपोर्टरला झटकारलं ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भारी वाटलं आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि स्वतः ठाकरेंना, संजय राऊतांना असं वाटलं की आपण अशी भूमिका घेतल्यानं एकनाथ शिंदे टरकताना दिसतात आणि त्यामुळे आता होऊन जाऊ द्या, भले थोडं नमतं घ्यायची वेळ आली तरीही चालेल, पण आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्यानं एकनाथ शिंदेंची जिरवता येत असेल तर मग तेच सही. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे यांना ही गोष्ट त्रासदायक ठरली आहे किंवा काही प्रमाणावरती त्यांनी त्या गोष्टीचा क्लेशही करताना ते दिसले आणि गेल्या दोन दिवसांपासून टाईमलाईनवरून गायबही झाले. म्हणजे बघा, तिकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसत आहेत, इकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंचे संबंध सुधारताना दिसत आहेत, तिसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देण्यासाठी तयार आहेत. गेम होतोय कुणाचा? एकट्या एकनाथ शिंदेंचा. एकनाथ शिंदेंना हे तर चांगलं माहिती आहे की आपल्यासोबत आलेले आमदार हे काय आपल्यासोबत ते एकनिष्ठ आहेत किंवा आपले खूप चांगले मित्र आहेत किंवा त्यांना आपलं नेतृत्व मान्य आहे म्हणून आलेले नाही आहेत. त्यांना चिकटायचं होतं सत्तेला आणि सत्तेला चिकटण्यासाठी एकनाथ शिंदेंची शिडी सीडी जर त्यांना चढायची होती तर ते चढले. वेळ आली तिथून उतरायचं तर ते उतरतील, कारण तिथे काय कुठली एकनिष्ठता नैतिकता नाहीच आहे. तिथे फक्त विषय आहे सत्ता आणि या सत्तेच्या समीकरणापाशी जो कोणी चिकटेल त्यांचे एकनाथ शिंदेंचे आमदार होतील. आणि आता एकनाथ शिंदेंना सुद्धा हीच भीती सतावते. मुळातच विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी उभी केलेले उमेदवार हे सगळे एकनाथ शिंदेंचे नव्हतेच. निलेश राणे, अमोल खताळ, विठ्ठलराव लंघे असे कित्येक उमेदवार आहेत की जे उमेदवार मूळचे भाजपचे आहेत आणि ते भाजपचे असले कारणानं ते ज्यावेळेस भाजप त्यांना आपल्याकडे या म्हणेल त्यावेळी हे आमदार जाणार. मग एकनाथ शिंदेच्या हाताशी आमदार उरतात किती? बरं, थोडे बहुत उरलेही, पण एकनाथ शिंदेंना जर बंड करण्याची वेळ आली तर तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदेसोबत हे आमदार सत्तेला लात मारतील? कसं शक्य नाही. ही एक भीती जी आहे ती एकनाथ शिंदेची कायम आहे. दुसरीकडे निवडणूक झाल्यापासनं, निकाल लागल्यापासनं आजपर्यंत एकनाथ शिंदे यांना त्या कारणानं वैतागलेत. मग त्यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतून सुरुवातीला डावलणं असू द्या, त्यांनी काही बैठका ना दांडी मारणं असू द्यात, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना काही सूचक वक्तव्य केले की पहिली ती खुर्ची माझी होती, आता फक्त खुर्चींची बदल झाली आहे, किंवा मग पालकमंत्रीपदाचा वाद असू द्यात, हे सगळे गोष्टी ज्या आहेत ते एकनाथ शिंदे त्या गोष्टींमुळे नाराज आहेतच. वारंवार अमित शहांकडे ते जात आहेत, भेटी घेत आहेत, फोनवर चर्चा होत आहेत. पण मग आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेच तर एकनाथ शिंदेची व्हॅल्यू झिरो होती. आमदार फुटण्याची भीती तर त्यांना आहेच, पण त्यांचं स्वतःचं राजकीय अस्तित्वही संपतंय. विचार करा ना, एकनाथ शिंदेंना भाजपनं सोबत घेतलं का? बाळासाहेब ठाकरेंचे विचार आम्ही चालवणार असं एकनाथ शिंदेंना नेरेटिव्ह सुरुवातीला सेट करायला सांगितलं. दुसरीकडे बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत कधीच युती आघाडी केली नाही, तुम्ही ती केली म्हणून आम्ही तुम्हाला सोडतो, हे एक रिझन होतं. मुळात एकोणीसशे ऐंशी साली बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे, पण ती गोष्ट सोयीस्करपणे बाजूला झाली. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदेची व्हॅल्यू यासाठी टिकू नये की शिवसेनेचे हिंदुत्ववादी जे मतं आहेत ते मतं भाजपला जोडले जातील आणि त्यासाठी तर पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं. जर पक्ष आणि चिन्ह वेगळं घेऊन जर एकनाथ शिंदेंना सत्तेत यावं लागलं असतं तर आजच एकनाथ शिंदेची किंमत शून्य होत होती. आता मनसेला कितीही संपलेला पक्ष म्हटलं किंवा आता दोन हजार चोवीसच्या निकालानंतर मनसेची मान्यता जी आहे राजकीय पक्ष म्हणून ती रद्द करण्याची मागणी झाली आहे. कितीही राज ठाकरेंना नॉमिनेट केलं किंवा या व्यक्तीचं फक्त भाषणापुरत्या गर्दी होतात आणि मतांमध्ये रूपांतर होत नाही, या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. ॲक्च्युअल हेच आहे की राज ठाकरेंना त्या भाषणासाठी किंवा त्या मांडत असलेल्या मुद्द्यांसाठी का होईना लोक सिरियसली घेतात, त्यांच्या मुद्द्यांना काउंटर करणं सहजासहजी शक्य होत नाही. मग राज ठाकरेंना लोक नॉमिनेट करत नाहीये किंवा डॉमिनेट करत नाहीये तर राज ठाकरेंपेक्षा ते जे उमेदवार देतात ते उमेदवार पटण्यासारखे नसतात किंवा त्यांच्याकडे काही व्हिजन दिसत नाही. पण तेच जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर तुम्ही राज ठाकरेंना हिंदुत्ववादी नेता नाही म्हणून महायुतीच्या नेत्यांना काउंटर करणं जवळपास अशक्य होऊन बसेल. कारण राज ठाकरे एकमेव असे नेते आहेत की ज्यांनी हिंदुत्व, हिंदुत्व आणि हिंदुत्व याला शेवट ठरवलाय.
या मुद्द्यांपासून एकनाथ शिंदेंना कसंही या मुद्द्यांना काउंटर करणं शक्य होणार नाही. तिसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही इगो असणारे नेते आहेत, म्हणजे दोघांमध्येही अहंकार आहे, दोघंही एकमेकांच्या बाजू लावून धरतात. पण जर उद्धव ठाकरे त्यांचा स्वभाव आणि राज ठाकरे त्यांचा स्वभाव थोडा बदलण्यास तयार असेल आणि दोघांनी जर एकत्र येण्यास सुरुवात केली तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होऊ शकतो, हे कोणीही सांगेल. कारण या दोघांच्या जोडीला काउंटर करणारा किंवा त्यांच्या बरोबरीचाच नेता त्यांच्यासमोर उभा करणं जवळपास शक्य नाहीये. आणि आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध सुधारताना दिसत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे की एकनाथ शिंदेसोबत जी शिवसेना लोगो चिन्ह आपण घेऊन आलोय याला खूप काळ रेटणं शक्य नाही आणि त्यामुळे कुठेतरी या गोष्टीला फुल स्टॉप द्यावाच लागणार आहे. आणि अमित शहांनी जसं विधानसभा निवडणुका होण्याआधीच सांगितलं होतं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आपल्याला स्वतंत्र लढायच्यात, मग त्या निवडणुका स्वतंत्र लढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना यांना त्या कारणानं दूर करावं लागणार आहे. मग जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्यानं जर एकनाथ शिंदेंना त्रास होत असेल तर तो भाजपला कधीही चालणारच आहे, कारण तसंही एकनाथ शिंदेंना म्हणावं असं गिनतीत धरत नाही. अर्थात एकनाथ शिंदेंनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे कामकाज केलंय ते उल्लेखनीयच आहे. एकनाथ शिंदेंनी फॅन फॉलोअर त्यांचा वाढवला होता, एकनाथ शिंदेंनी कॉमन मॅन म्हणून त्यांची इमेज बनवली होती, एकनाथ शिंदेंना सर्वसामान्य वर्गातून एक मोठा वर्ग त्यांच्याकडे वळला होता. पण या एक गोष्टी राहिल्या आणि दुसऱ्या गोष्टी आहेत की निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंना जर त्यांच्याच नेत्यांनी डॅमेज केलंय तर इतर लोक करणार काय? त्यामुळे एकनाथ शिंदे एकट्याच्या बळावर तर हे करू शकत नाहीयेत. तिकडे अजित पवार शरद पवार एक होताना दिसत आहेत, इकडे दोन्ही ठाकरे एक होताना दिसत आहेत, तिकडे फडणवीस आपल्याला समजून घेताना दिसत नाही. यामध्ये एकनाथ शिंदेंना आपले आमदार टिकवणं आजच्या डेटला डेंजर झोनमध्ये वाटतंय. या गोष्टीवर तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.